सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता उन्हाळा ऋतूला प्रारंभ झाल्यानंतर जी गोंदणी असते त्या गोंदणीला चिघोर जो फुलाच्या अवस्थेपूर्वी आलेला छोट्या छोट्या गाठीप्रमाणे असतो, ज्याचा उपयोग आपण भाजी करण्यासाठी या ठिकाणी करीत असतो. चिघोर हा एक चवीला चवदार अशा प्रमाणात असलेला पदार्थ असून त्याची आपण भाजी या ठिकाणी करीत असतो. नवीन कोवळ्या पाने त्यासोबत चिघोर येऊन चिघोराचे नंतर फुलामध्ये रूपांतर होते व फुलामध्ये रूपांतर झाल्यानंतर फुलांचं या ठिकाणी गोंदणीचे फळं तयार होत असतात. परंतु फुलापूर्वी जर आपण चिघोर तोडून खाण्यासाठी जर घरगुती वापरला तर आपल्याला एक चांगला फायदा या ठिकाणी चिघोरापासून मिळू शकतो. त्याचबरोबर चिघोर एक कॅल्शियमचा स्रोत असून त्यामध्ये एक फायदेशीर नॅचरल जे पदार्थ आपल्याला या ठिकाणी खायला भेटत असतात. म्हणून प्रत्येकाने आपल्या भागामधील या वृक्षाला काय नावाने संबोधित केलं जातं त्याची ओळख करून त्याचा उपयोग आपल्या तसेच आपल्या जवळील व्यक्तींना करून द्यावा व त्याचा प्रसार या ठिकाणी वाढवावा. तसेच आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे व आपण चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करणे. धन्यवाद.